शाक्रू पंत वालावलकर हायस्कूलच्या मैदानावर दीपोत्सव. कोल्हापूर मुक्त सैनिक विद्यापीठ अंतर्गत आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित शाक्रू पंत वालावलकर हायस्कूलच्या मैदानावर मंगळवारी दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दीपोत्सव साजरा झाला. या दीपोत्सवात भारतीय महिला क्रिकेट संघाने एक दिवसीय जागतिक विश्वचषक जिंकला. त्याचा आनंद साजरा करतानाची विश्वचषक प्रतिकृती फुलांनी सजवून त्याभोवती त्या सभोवती पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाचे सुरेख नियोजन क्रीडा शिक्षक डॉक्टर राजेंद्र बनसोडे, समीर जमादार, कला शिक्षक विश्वास माळी यांनी केलं होतं. विद्यार्थ्यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. दीपोत्सवामध्ये भव्य शंभर फुटाची ट्रॉफी व वर्ल्ड क्रिकेट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं बोधवाक्य रेखाटण्यात आले होते. दीपोत्सवाच्या आयोजनासाठी मुख्याध्यापिका सौ वृषाली कुलकर्णी, उपमुख्याध्यापक आर पी मोरे, पर्यवेक्षक राजेश वरक, शिक्षक प्रतिनिधी अनिल चव्हाण यांचे मार्गदर्शन मिळाले. दीपोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आंतरभारती शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा सुचेताताई कोरगावकर, उपाध्यक्ष जिनरत्न रोटे, सचिव एम एस पाटोळे, खजानीस संजूबाई परीख, आशिष कोरगावकर, भरत अलगौंडर शास्त्री, संस्था पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक, पालकवर्ग, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.